नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला ड्रायफ्रूट श्रीखंड कसं तयार करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी दीड किलो दही घेतलेलं आहे. ह्या दह्यातील पाणी निघून जाण्यासाठी एका स्वच्छ सुती फडक्यामध्ये हे दही मी बांधून ठेवणार आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेऊन त्याच्यावर चाळणी ठेवून त्याच्यावर हे दही मी बांधून ठेवणार आहे. अशा प्रकारे दह्यातील पाणी ह्या गाळणीतून पातेल्यामध्ये जमा होईल. दह्यापासून निघालेल्या पाण्याला व्हे असं म्हणतात. हे पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो, तसेच कणिक मळण्यासाठी किंवा थेपले बनवण्यासाठी वापरू शकतो. तसंच हे पाणी विरजणासाठीही वापरू शकतो. चार ते पाच तासानंतर दह्यातील पाणी पूर्णतः निघून गेलेलं आहे. ह्या पाण्याचा उपयोग मी थेपल्यांचं पीठ भिजवण्यासाठी करणार आहे. चक्का तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, छान घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. दीड किलो दह्यापासून आपल्याला एक ग्लास व्हे मिळालेला आहे. आता हा चक्का मी एका पातेल्यात काढून घेत आहे.
दीड किलो दह्यापासून आपल्याला अर्धा किलो चक्का मिळालेला आहे. अर्धा किलो चक्क्यासाठी चारशे ग्राम साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. ह्या चक्क्यामध्ये मी पिठी साखर हळूहळू मिक्स करून घेत आहे. चक्क्यामध्ये पिठी साखर छान एकजीव झालेली आहे. चक्का आणि साखरेचं मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर ते चाळणीमधून गाळून घेत आहे की जेणेकरून चक्का किंवा साखरेच्या गुठळ्या राहू नयेत म्हणून. अशा प्रकारे सर्व मिश्रण मी चाळणीतून गाळून घेत आहे. आता गाळलेल्या ह्या मिश्रणामध्ये वेलची पावडर घालत आहे. आता यामध्ये मी बदामाचे काप घालत आहे. आता पिस्ता, अंजिराचे तुकडे आणि अक्रोडाचे छोटे छोटे तुकडे घालत आहे. आणि हे सर्व ड्रायफ्रूट मी श्रीखंडामध्ये नीट मिक्स करून घेत आहे. मनुका घालायच्या राहून गेलेल्या होत्या, त्याही मी आता घालत आहे. सर्व ड्रायफ्रूट श्रीखंडामध्ये नीट मिक्स करून घेतलेले आहेत. आता श्रीखंडाच्या सजावटीसाठी राहिलेले अक्रोडचे तुकडे घालत आहे. बदामाचे काप घालत आहे. आता मनुका घालत आहे. पिस्ताचे काप घालत आहे. आता अंजिराचे काप घालत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं ड्रायफ्रूट श्रीखंड तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.